एका बस ड्रायव्हरचा धक्कादायक प्रकार. सगळे प्रवासी ओरडत होते, पण बस ड्रायव्हरने केलं असं काही की जे पाहून महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. एसटी महामंडळाच्या बसकडे महाराष्ट्रातील लोक अतिशय विश्वासानं पाहतात. प्रवाशांचा एसटीवर खूप विश्वास आहे, पण या ड्रायव्हरने असं काही केलं की ज्यामुळे लोकांचा विचार आता पूर्णतः बदलला आहे. घटना अशी आहे, एसटी महामंडळाचे एक ड्रायव्हर बस चालवत होते. रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य होता. एक वळण आलं तेव्हा त्यांना समोर असं काहीतरी वेगळं दिसलं. समोरून एक शेतकरी येत होता. त्या क्षणाला त्या शेतकऱ्याने ब्रेक दाबलं, तो रस्त्याच्या कडेला थांबला. त्याच वेळेस बस ड्रायव्हरला एक अशी विचित्र हालचाल तिथे दिसली. त्यानंतर त्या ड्रायव्हरने जे केलं ते पाहून बसमध्ये बसलेल्या 70 प्रवाशांचा थरकाप उडाला. 70 प्रवासी ओरडू लागले. ती गाडी जेव्हा शेतकऱ्याजवळ गेली तेव्हा जे झालं त्याचा विचारच कोणी केला नव्हता. मग नेमकं या बस चालकाने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसला आणि लोकांचा एसटी महामंडळाचा जो विचार आहे तो का बदलला? त्या बसवाल्याने शेतकऱ्यासोबत नेमकं काय केलं? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एका बस ड्रायव्हरचा धक्कादायक प्रकार संपूर्ण देशात व्हायरल झाला. एक एसटी महामंडळाची बस जिच्यात 70 प्रवासी बसले होते. काही जण बसले तर काही उभे होते. बस खचाखच भरलेली, कारण ती बस ही त्या गावाला जाणारी शेवटची बस होती. एसटी डेपोतून ही बस जेव्हा निघाली तेव्हा कोणत्याच प्रवाशांनी असा विचार केला नसेल की त्यांच्यासोबत हा धक्कादायक प्रसंग घडणार आहे. कारण की घटनाच अशी घडली की जी पाहून 70 प्रवासी जीवाच्या आकांताने ओरडत होते. अरे थांबव, अरे मारतोस की काय, अशा प्रकारच्या आरोळ्या त्या बसमध्ये उठत होत्या. पण बस ड्रायव्हर कोणाच्या ऐकण्याचं मनस्थितीतच नव्हता. सुरुवातीला प्रवाशांना वाटत होतं त्याने तो मद्यधुंद आहे की काय, कुठल्या नशेत आहे की काय. पण जेव्हा 50 किलोमीटर अंतर चालून गेल्यानंतर जेव्हा सायकलवर एक शेतकरी या बस समोर आला तेव्हा जे घडलं त्याचा कोणी विचार केला नव्हता. घटना आहे गोविंदपूरची. गोविंदपूरकडे जाणारी शेवटची बस डेपोमधून जेव्हा बाहेर पडत होती तेव्हा अक्षरशः प्रवासी त्याच्यामध्ये बसण्यासाठी गडबड करत होती. गोविंदपूर नावाचं एक छोटंसं गाव जिथे फारशा बस कमी असायच्या. सकाळपासून फार तिथे 2 ते 3 बस असायच्या आणि रात्री शेवटची जाणारी बस होती जी बस डेपोमधून निघत होती. आणि त्याच वेळेस प्रवासी लगबग करत होते. काही प्रवासी 4 वाजता, काही 5 वाजता, तर काही 6 वाजता तिथे येऊन बसले होते. संध्याकाळी 7च्या दरम्यान ही बस तिथून निघणार होती आणि या बसमध्ये आज एक वेगळंच वातावरण होतं. बसचे ड्रायव्हर हे एरवी शांत असतात, पण आज ते काहीतरी तणावात वाटत होते. गाडी सुरू करण्याआधी त्यांनी गाडीचं दर्शन घेतलं आणि ते गाडीमध्ये बसले. बस ड्रायव्हरचं नाव सुरेश, जे गेल्या 20 वर्षापासून एसटीमध्ये कार्यरत होते, ज्यांची बदली 6 महिन्यापूर्वीच इकडे या ठिकाणी झाली होती. यामधले बरेचसे प्रवासी देखील त्यांच्या ओळखीचे झाले होते, पण त्यांचा आज स्वभावच पूर्णतः बदलला होता. त्यांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू होतं कोणाला समजत नव्हतं. काही प्रवाशांनी त्यांना ओळख दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी अगदी अनोळखी असल्यासारखा भाव त्यांच्या चेहऱ्यावर आणला होता.
अखेर शेवटची गाडी होती, कदाचित त्यांना घरी जायचं असेल किंवा काय असेल असा विचार करून लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होते. अखेर ती वेळ आली, गाडी त्या ठिकाणी डेपोमध्ये दाखल झाली. डेपोमध्ये गाडी दाखल झाली, त्यानंतर प्रवासी त्याच्यामध्ये बसू लागले. आता साधारणपणे बसची जी बसण्याची कॅपॅसिटी असते त्यापेक्षाही जास्त प्रवासी त्या गाडीमध्ये बसले होते. अखेर गाडी आता सुरू होणार होती. प्रवाशांची इकडे चुळबुळ सुरू झाली होती. प्रवासी अगदी फुल भरले होते. कंडक्टर गाडीमध्ये बसले आणि अखेर कंडक्टरने गाडीला बेल दिली. बसचे ड्रायव्हर सुरेश यांनी देखील गाडी सुरू केली आणि गाडी आता डेपोच्या बाहेर पडत होती. डेपोच्या बाहेर गाडी पडत असतानाच त्यांच्या मनामध्ये काही वेगळे विचार सुरू झाले होते. त्यांनी गाडी वळवत असतानाच इतक्या वेगानं ॲक्सिलेटर दाबलं होतं की ज्यामुळे बसलेल्या प्रवाशांना एक मोठा झटका त्या ठिकाणी बसला होता. हळूहळू गाडी डेपोच्या बाहेर आली. रस्त्याला लागता क्षणी त्यांनी ती इतकी जोरात पळवली. प्रचंड ट्रॅफिक पुढे होतं. ट्रॅफिकची कुठल्याही प्रकारची काळजी न करता ते आता गाडी चालवत होते. हळूहळू प्रवास सुरू झाला होता. 50 किलोमीटर अंतरावरती गाडी जाणार होती. कधी ते गाडी जोरात पळवत होते त्यावेळेस प्रवाशांना प्रचंड भीती वाटायची, तर कधी अगदी निर्मनुष्य रस्त्यावर अचानक ते अगदी वेग कमी करायचे. मध्येच त्यामध्ये 2-3 स्टॉप देखील आले होते. त्या स्टॉपवर त्यांनी गाडी थांबवलीच नव्हती. प्रवासी हात करत होते, पण त्यांनी गाडी पुढे नेण्याचा विचार केला होता. आता बसमध्ये बसलेल्या प्रवाशांना अचानक घाम फुटू लागला होता, कारण की अगदी वेगानं ती गाडी चालत होती. काही ठिकाणी तिचा वेग कमी होत होता, काही ठिकाणी अचानक ब्रेक दाबले जात होते. आता प्रवाशांमध्ये कुजबूज सुरू झाली होती, हे ड्रायव्हर नवीन आहेत का? पण तेवढ्यात काही जुन्या प्रवाशांनी सांगितलं की नाही, हे ड्रायव्हर जे आहेत ते खूप जुने आहेत, त्यांना भरपूर अनुभव आहेत. तर काही असे म्हणत होते, हे नशेत तर नाही आहेत ना, आपला आपला जीव धोक्यात आहे. काही लोकांनी तर अगदी अलीकडचे तिकीट काढून उतरण्याचा देखील प्रयत्न केला होता. नेमकं काय करावं समजत नव्हतं. पण अखेर तो प्रवास जेव्हा 50 किलोमीटरवर जाऊन थांबणार होता, तिथे जो प्रकार ते ड्रायव्हर करणार होते त्याचा विचार कुणीच केला नव्हता. पण ड्रायव्हरच्या चेहऱ्याकडे कंडक्टरने एकदा जाऊन पाहिलं तर त्यांचा चेहरा निर्विकार होता. डोळे त्यांचे फक्त रस्त्यावर रोखलेले होते. आता बस हळूहळू पुढे जात जात मांगरूळच्या त्या घनदाट जंगलामध्ये आली. एक प्रकारचं एक जंगल होतं, जंगलासारखा एरिया होता. दोन्ही बाजूंनी झाडे होती. त्या झाड्यामध्ये तो रस्ता जणू काय लपलेला होता. साधारणपणे अंधार प्रचंड नेटकाच पडायला सुरुवात झाली. रस्त्यावर फारसं कुणीच नव्हतं, त्यामुळे रस्ता पूर्णतः निर्मनुष्य होता. आता निर्मनुष्य रस्ता होता, पण दोन्ही बाजूला जंगल होतं, त्यामुळे ड्रायव्हरने गाडीचा वेग वाढवला. रस्ता नागमोडी वळणाचा होता. नागमोडी वळणं ठिकठिकाणी वळणं होती, तरी बस सुसाट होती. प्रवाशांचे जीव टांगणीला लागले होते आणि तेवढ्यात ते भयानक वळण समोर आलं. त्या वळणात तो धक्कादायक प्रकार होणार होता आणि ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हे प्रकरण व्हायरल होणार होतं.
हेडलाईटचा प्रकाश सुरू होता. हेडलाईटच्या प्रकाशात ड्रायव्हरला एक आकृती दिसली. आता सगळे प्रवासी खिडकीमधून बाहेर डोकू लागले होते, कारण की वळणावरती गाडी जबरदस्त वेगानं सुरू होती. प्रत्येक प्रवाशाला आता आपला मृत्यू समोर दिसत होता, त्यामुळे प्रत्येक प्रवासी खिडकीतून बघत होता. हळूहळू अतिशय वेगानं ती बस पुढे गेली. तेव्हा तिकडून येताना एक आकृती दिसली. एक सायकल स्वार, एक सायकल होती, त्या सायकलवर एक शेतकरी तिकडून विरुद्ध बाजूने येताना दिसत होता. हळू आता बस त्या ठिकाणी वेगाने येत होती. असं पाहत ती सायकल जी होती ती सायकल त्या शेतकऱ्याने अगदी रस्त्याच्या कडेला घेतली. ड्रायव्हर उजव्या बाजूने होता, बस उजव्या बाजूने होती, तर येणारा शेतकरी डाव्या बाजूने होता. पण बस हळूहळू हळू त्या शेतकऱ्याच्या बाजूला जात होती. लोकांना वाटलं बसचा वेग प्रचंड आहे, सायकलवर येणारा शेतकरी आता चिरडला जातोय की काय, म्हणून प्रवाशांनी प्रचंड आरडाओरडा सुरू केला. अरे बाबा, समोर माणूस आहे, ब्रेक दाब, मारतोस का त्याला? पण ड्रायव्हरने कोणाचं ऐकलं नाही. ड्रायव्हरने ब्रेक दाबलं नाही, उलट ड्रायव्हरने गिअर बदलला, इंजिनची रेस वाढवली. समोर सायकलवाला, मागे येणारा लोखंडी राक्षस. प्रवाशांच्या भीतीपोटी त्यांनी डोळे गच्च मिटून घेतले, कारण की दोनच पर्याय होते. गाडी जर त्याच दिशेने गेली असती तर त्या शेतकऱ्याला उडून गाडी एका दरीत देखील पडली असती. आता सगळ्यांना वाटलं या शेतकऱ्याचा जीव जाणार आणि आपला देखील त्या दरीमध्ये पडून जीव जाणार. पण ड्रायव्हरने गाडी सायकलवाल्याच्या अगदी जवळ नेली, त्याला उडवण्यासाठी नाही तर त्याला वाचवण्यासाठी. अक्षरशः ती गाडी अगदी शेतकऱ्याच्या सायकलच्या बाजूला जाऊन इतक्या वेगानं ब्रेक दाबला की अक्षरशः मागच्या सीटावरील जे प्रवासी होते ते ड्रायव्हरपाशी येऊन त्या ठिकाणी कोसळले होते. आता इतका करकचून ब्रेक का दाबला, शेतकऱ्याच्या शेजारी गाडी इतक्या वेगानं का बंद केली, का ब्रेक दाबला, हे काही कळायच्या आत उजव्या बाजूच्या प्रवाशांनी बघितलं की शेतकरी हा बसच्या डाव्या बाजूला आहे आणि उजव्या बाजूला एक वाघ उभा आहे. आता प्रवाशांच्या लक्षात येत होतं वाघानं डरकाळी फुटली होती. आता प्रवाशांच्या लक्षात आलं होतं की रस्त्याच्या एका बाजूला वाघ होता तर दुसऱ्या बाजूला शेतकरी होता. शेतकरी बसला नाही तर वाघाला घाबरून थांबला होता. वाघ त्याच्यावर झेप घेणारच होता, पण तेवढ्यात बसवाल्याने, बस ड्रायव्हरनं वेग वाढून वाघ आणि त्या सायकलवाल्या शेतकऱ्याच्या मध्ये आणून गाडी थांबवली. त्यामुळे तो वाघ पळून गेला. इथे जर एकाही क्षणाचा, एकाही सेकंदाचा विलंब झाला असता तर त्या शेतकऱ्याचा जीव गेला असता. ती बस त्या शेतकऱ्यासाठी ढाल बनली होती. जेव्हा बस थांबली तेव्हा प्रवाशांनी खिडकीतून बघितलं तर काही जे प्रवासी होते त्यांची वाचाच बसली, कारण की ज्या ड्रायव्हरला ते शिव्या देत होते त्या ड्रायव्हरमुळे साक्षात वाघाच्या तावडीतून एक जीव वाचला होता. वाघ बस पाहून बिथरला, मागे सरकला, पळून गेला. त्यानंतर ड्रायव्हरने दरवाजा उघडला, ओरडून त्या शेतकऱ्याला सायकल सगट आत घेतलं आणि पुढच्या गावात सोडून दिलं. बस सुरू झाल्यापासून त्या ड्रायव्हरकडे संशयाने पाहणारे प्रवासी आता त्याच्याकडे आदराने पाहायला लागले होते. संपूर्ण महाराष्ट्रातून या बस ड्रायव्हरचं कौतुक आता होत आहे. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटलं नक्की कमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.